सोलापुरात लाखो लिटर पाण्याची नासाडी, स्काडा सिस्टीमवर प्रश्नचिन्ह. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल परिसरात दररोज लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहून जात असून 83 कोटी रुपयांच्या स्मार्ट सिटी प्रकल्पात स्काडा प्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आज सकाळी 7:30च्या सुमारास पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत सोलापूर विचार मंच डॉक्टर संदीप आडके व डॉक्टर संतोष आडके यांनी या गंभीर प्रकाराची तक्रार मांडली. आडके हॉस्पिटलजवळील ड्रेनेजच्या मॅनहोलमधून कारंजासारखे पाणी बाहेर पडत असून त्यामुळे रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. परिसरात अनधिकृत मुतारी, कचरा टाकणे आणि सार्वजनिक ठिकाणी शौचास बसणारे समाजकंटक यामुळे परिसर अस्वच्छ झाला आहे, अशी तक्रार डॉक्टर आडके यांनी केली. सिव्हिल हॉस्पिटलमधील पंप हाऊस व मोठ्या पाण्याच्या टाक्यांमधून संपूर्ण शहराला पाणी पुरवठा होतो. मात्र येथे संरक्षण भिंत पाडल्यामुळे दारुड्यांचा वावर वाढला असून मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो. अशा स्थितीत पाण्यात जर कोणी विषारी पदार्थ मिसळला तर गंभीर जीवितहानी होऊ शकते, असा इशारा त्यांनी दिला. काल व आज सकाळी सिद्धार्थनगर ते आडके हॉस्पिटलवर रस्त्यावर 3 तास पाणी वाहून गेले. अनधिकृत नळांच्या कनेक्शनमुळे ही नासाडी होत असून दररोज लाखो लिटर पाणी ड्रेनेजमध्ये जाते. 2 महिन्यापूर्वी 600 मिलीमीटर मुख्य पाईपलाईन बदलली असतानाही पुन्हा अनधिकृत कनेक्शन घेतल्याचा आरोप करण्यात आला. पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी प्रति लिटर 1 रुपयाचा खर्च येतो, तरी स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी स्काडा प्रणालीचा योग्य वापर न झाल्याने पाणी वाया जात आहे. 2023 पासून या प्रणालीच्या देखभालीसाठी 82 कोटी 69 लाख रुपयांचा करार लक्ष्मी सिव्हिल इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड यांना देण्यात आला आहे. दरम्यान दोन माजी नगरसेवकांनी अनधिकृत मुतारी उभारणे, घराघरात अनधिकृत नळ कनेक्शन देणे आणि ड्रेनेजला छिद्र पाडण्यास प्रोत्साहन दिल्याचा आरोपही डॉक्टर आडके यांनी केला. या सर्व तक्रारी पालकमंत्र्यांसमोर मांडत शहराच्या मध्यवस्तीमध्ये दररोज लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असताना महानगरपालिका कारवाई का करत नाही, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला. यावर पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांनी सर्व समस्यांवर लवकर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.